सात वर्षीय बालिकेवर अत्याचार करणाऱ्या नराधमास वीस वर्ष सश्रम कारावास, जिल्हा आणि सत्र न्यायाधीश हेमंत सातभाई यांचा निकाल. पाणी पिण्याकरिता पीडितेच्या घरी गेलेल्या नराधमाने सात वर्षीय बालिकेच्या घरी कोणीही नसल्याची संधी साधत तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. या प्रकरणात येथील जिल्हा आणि सत्र न्यायाधीश हेमंत सातभाई यांनी आरोपीस विविध कलमान्वये वीस वर्ष सश्रम कारावासाची शिक्षा सुनावली आहे. सदर प्रकरणातील दंडाच्या रकमेनुसार पीडितेस पाच हजाराची नुकसान भरपाई देण्याचे आदेशही त्यांनी दिले. कवडू दौलत बोबडे वयवर्ष एकोणचाळीस, नायगाव तालुका वणी असे शिक्षा सुनावण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. अठरा मार्च दोन हजार वीस रोजी दुपारी दोनच्या सुमारास आरोपी हा पीडितेच्या घरी गेला. त्याने पीडित सात वर्षीय मुलीस पिण्यास पाणी मागितले. यावेळी तिच्या घरी कोणी नसल्याची संधी साधत आरोपीने तिला तिच्या न्हाणीघरात नेऊन लैंगिक अत्याचार केला. सदर घटना मुलीने सायंकाळी आई वडील परत आल्यानंतर सांगितली. मुलीच्या गुप्तांगात त्रास होऊ लागल्याने तिच्या आई वडिलांनी प्रथम नायगाव पी एच सी येथून तेथील डॉक्टर दास यांच्या रुग्णालयात आणि तेथून चंद्रपूर येथील सामान्य रुग्णालयात उपचाराकरिता नेले होते. घटनेची फिर्याद मुलीच्या आईने शिरपूर पोलिसात नोंदवली होती. पोलिसांनी आरोपीविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हे दाखल करून तपास अधिकारी ज्ञानेश्वर धावळे यांच्या तपासाअंती प्रकरण न्यायप्रविष्ट केले होते. सदर प्रकरणात सहाय्यक सरकारी अभियोक्ता प्रशांत मानकर यांनी एकूण दहा साक्षीदार तपासले. त्यात पीडित, पीडितेची आई आणि वैद्यकीय अधिकारी यांची साक्ष महत्त्वाची ठरली. सरकारी पक्षाच्या वतीनाचा तपासण्यात आलेल्या साक्षीदारांची साक्ष ग्राह्य धरून विद्यमान न्यायालयाने आरोपी कवडू बोबडे याला भादंविचे कलम तीनशे शहात्तर अ ब यामध्ये वीस वर्ष सश्रम कारावास, कलम चारशे पन्नासमध्ये तीन वर्ष आणि दंड, बाललैंगिक अत्याचारपासून बालकाचे रक्षण संरक्षण अधिनियम दोन हजार बाराचे कलम सहा सह कलम पाच म अन्वये वीस वर्ष सश्रम कारावास आणि दंड न भरल्यास अतिरिक्त कारावास अशी शिक्षा सुनावली आहे. न्यायालयाने सर्वच कलमातील शिक्षा आरोपीस एकत्रित भोगण्याचा आदेशासह दंडाच्या रकमेतील पाच हजाराची रक्कम पीडितेस नुकसान भरपाई म्हणून देण्याचा आदेश पारित केला.